श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामीमय ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांच्यावर स्वामींची कृपा राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या अनुभवाला मी सुरुवात करते. दादांचा अनुभव ऐकताना प्रत्येकाच्या अंगावर शहारे येईल असा हा अनुभव आहे. त्यामुळे हा व्हिडिओ, हा अनुभव शेवटपर्यंत नक्की पहा आणि सर्व स्वामी भक्तांना एक कळकळीची मनापासून विनंती आहे. ज्या दादांचा आता अनुभव आहे ते दादा सध्या खूप संकटामध्ये आहेत. त्या संकटातून दादा निर्विघ्नपणे बाहेर पडू दे म्हणून सर्वांनी स्वामीजवळ प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ माऊली.
हा दादा बोला, अनुभव काय आहे?
हो, माझा अनुभव आहे. माऊलींकडे मी विचारलेलं की माझी मुलगी आजारी आहे म्हणून.
बर.
माऊलींनी मला हा माऊलींनी मला निलेश भाऊ आहेत ना त्यांचा नंबर दिला.
हा.
ते बोलले की निलेश भाऊंशी संपर्क करा, ते तुम्हाला कुशामृत आणून देतील म्हणून.
हा. बर.
हो, मग नंतर मी निलेश भाऊंना संपर्क केल्यावर निलेश भाऊ बोलले की आपले मंगेश भाऊ आहेत ना, ते मंगेश भाऊ तुम्हाला भेटतील आणि त्यांच्या संपर्कात राहावा, त्यांच्या संपर्कात राहावा म्हणून.
हा. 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 हं.
हो, मग निलेश भाऊंचं बोलणं केल्यावर मी मंगेश भाऊंना कॉल केला. मंगेश भाऊ मला बोलले की केम हॉस्पिटलला तुम्हाला आणून देतो अगोदर.
हं. हं.
तर असं मी बोललो नको म्हणून, तुम्ही कुठे असाल तिकडे मी येतो म्हणून. तर ते बोलले ठीक आहे करून.
बर.
मग माटुंग्याला शीतलादेवी मंदिर आहे ना तिकडे भेटा बोलले मला ते.
हा. बर.
हो हो, मग ते माटुंग्याला मी गेलो शीतलादेवी मंदिर इकडे, मग तिकडे भेटले मला ते.
हा.
तिकडे भेटल्यावर त्यांनी मला ते कृषामृत दिलं.
बर.
कृषामृत दिलं आणि बोलले हा आणि बोलले की तीन दिवस तिला पाजा म्हणून.
बर.
हो हो, तीन दिवस द्या म्हणून तिला.
हा. हा.
तीन दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव येईल तो समजेल तुम्हाला. आणि तिला तीन दिवसानंतर डिस्चार्ज पण भेटेल पोरीला, पोरीला बरं पण वाटेल. काय तुम्ही काळजी करू नका, माऊली आहेत, माऊली आहेत साथी बरोबर.
बर. हा.
हो, स्वामी समर्थांची कृपा आहे बोलले.
बर.
हो हो, मग तेच तेच मी केलं, त्यांचं ऐकून तसंच केलं.
हा. हा.
आणि तीन चार दिवसानंतर मला त्या डिस्चार्ज पण दिला मुलीला माझ्या मिळाला.
म्हणजे काय झालं होतं त्यांना?
काय नाही, लिव्हरला म्हणजे ताप आलेला पहिला स्टार्टिंगला. ताप येऊन नंतर मग त्यांच्या लिव्हरला सूज आली तिच्या. लिव्हरला सूज येऊन मग ते उलट्या वगैरे करायला लागलेले, उलट्या लूज मोशन चालू झालेलं तिथं. तर ते बाबा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं पहिलं.
बर.
बाबा हॉस्पिटल बोलले की काय मग तिला तीन चार दिवस असं काय खायला प्यायला दिलंच नाही, एकदम अंथरुणावर झोपूनच होती ती, म्हणजे उठत पण नव्हती, बसत पण नव्हती.
बापरे! बर.
हो, मग तिला काय खायला प्यायला पण नाही दिलं.
हा.
नंतर मग त्या लोक बोलले की तुम्ही असं करा की तुम्ही केम हॉस्पिटलला जावा.
बर.
मग ते केम हॉस्पिटलला तिकडे ट्रान्सफर केलं. केम हॉस्पिटलमध्ये मग ते रिपोर्ट वगैरे सगळे केले. बाबा हॉस्पिटलला पण पहिले केलेले, नंतर मग केम हॉस्पिटलला पुन्हा रिटर्न केले.
बर.
तरी मग त्यांना ते समजलं नाही कशामुळे सूज आहे काय आहे ते.
बर.
नंतर <clears throat> नंतर मग थोडे दिवसां दोन तीन दिवसानंतर मग ते बोलले की ताप येतोय ताप येतोय. मग त्यांना वाटलं की ते टायफॉइडचं आहे. मग ते टायफॉइडमुळे त्यांना वाटलं की सूज आली आहे म्हणून.
बर.
हो हो लिव्हरला लिव्हर आले म्हणून बोलले ते.
हां. बर.
नंतर मग त्यावर त्यांनी ट्रीटमेंट पण चालू केली, तरी पण ती काय अशी याच्यावर जास्त नसायची. नंतर मी ते आपल्या ग्रुपवर आपल्या ग्रुपवर ते कृषामृतचं वाचलेलं.
हां. बर.
हो हो मग ते आपल्या ग्रुपवर कृषामृतचं वाचलं, मग ते बाबांकडे मी मागणी केली कृषामृतसाठी. तर बाबांनी मला मग त्या निलेश भाऊंचा नंबर देऊन ते ते करायला सांगितलं.
बर बर.
मग तसं मग ते मंगेश भाऊंनी मला मग आणून दिलं.
हां. हां. म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच कुशामृत तीर्थ वगैरे तुम्ही वापरलाय ना?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
बर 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 बर. पण स्वामीजी हां हां.
हो, पहिल्यांदाच अनुभव आहे तो आणि चांगला आणि चांगला अनुभव आहे. स्वामी समर्थांची कृपा पण आहे आणि बाबू बाबांची माऊलींची पण सगळ्यांची तुमच्या सगळ्यांचीच कृपा आहे आशीर्वादाने.
हां हां. हां, नाही स्वामींचे दादा, आपण नाही कोण.
हो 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 माऊली.
हां हां. हां, खूप छान दादा अनुभव हा. म्हणजे आता आहे का बरं मुलीला?
हो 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 आता हा व्यवस्थित आहे. कालच डिस्चार्ज दिला, मग आता घरी आणलं तिला.
बर. हो का? हां हां.
हो हो आता हा व्यवस्थित आहे.
हं.
मग पुन्हा आता चौदा दिवसानंतर रिपोर्ट ओपीडीला बोलावलं त्यांनी चेक करण्यासाठी.
बर.
हो हो
बर बर, चालेल चालेल दादा.
हो श्री स्वामी समर्थ माऊली.
सेवेत आल्यावर तुम्हाला हा पहिला अनुभव आला का कुशामृत तीर्थाचा?
स्वामींबद्दल हो हो हा तसेच तसेच स्वामी सदैव असे पाठीशी असतातच.
हां.
कुठची अडचण आले काय आले तर त्यातून मार्ग काढतातच, मार्ग मोकळा करून देतातच स्वामी समर्थ.
हां हां. बर. हां हां.
हो तसं काय मला त्यांचं काय हे आहेत नाही अडचण वगैरे काय आहेत नाही त्यांची.
अ, स्वामी बर बर. हां हां.
हो
कुठून बोलताय काय सांगू शकता?
मैं कॉल करता. बांद्रा बांद्रा.
बर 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 बर. चालेल चालेल दादा.
हो, मुंबई बँड्रावरून.
बर बर, चालेल चालेल दादा. श्री स्वामी समर्थ.
ओके ओके. हो हो श्री स्वामी समर्थ माऊली.
या दादांचा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.